येणाऱ्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप ही निवडून येईलच, असे प्रतिपादन माननीय मनोजदादा घोरपडे यांनी उंब्रज येथे व्यक्त केले. पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीने यावेळी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला. हे अतिशय उल्लेखनीय झाले असून त्याचे परिणाम महाराष्ट्रात दिसून येणार आहेत आणि यावेळी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी सत्तेत येईल, असे मतही यावेळेस मनोजदादा यांनी व्यक्त केले. हरियाणामध्ये सलग भारतीय जनता पार्टीने तिसऱ्यांदा विजय मिळवला. या जल्लोषात उंब्रज येथील माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या कार्यालयासमोर उंब्रज येथील कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात या निकालाचे स्वागत केले.
आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीनं तिसऱ्यांदा या ठिकाणी सत्तेमध्ये येते, हॅट्रिक केलेली आहे. आजपर्यंतच्या इतिहासात कधीही दोनपेक्षा तिसऱ्या वेळेला कुठलंही सरकार रिपीट झालेलं नव्हतं. पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात त्या ठिकाणी तिसऱ्यांदा सरकार स्थापन होतं आहे. त्याच पद्धतीनं जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा अतिशय चांगला परफॉर्मन्स आज झालेला आहे. येणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये सुद्धा 2/3 मेजॉरिटीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये येईल.
एकच वादा, एकच वादा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा.